आणि खरोखर असंख्य बुवा आहेत. खरोखर प्रत्येकाच्या चरणाशी मी नतमस्तक आहे, कारण मी काय मोठो बुवा नाही, मी पण हळद्या कोण पिवळं झालो बुवा असं. त्यामुळे सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक आहे, कारण आमच्यापेक्षा वरिष्ठ या ठिकाणी बुवा आहेत, चांगले चांगले गाणारे, तरी पण आमकाही संधी भेटता ह्या बुवा आमचा नशीब, आमचा भाग्य असा, बरोबर ना बुवा? त्यामुळे प्रत्येकाच्या चरणाशी मी नतमस्तक आहे, कारण एकच सांगतो, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, आणि या मालाडचा इतिहास फक्त आणि फक्त इथल्या भजनी बुवानीच लिहिला, भजनी बुवानीच लिहिला, भजनी बुवानीच लिहिला बुवा. खरोखर प्रत्येकाच्या चरणाशी नतमस्तक आहे. नंदू साहेब नमस्कार, तुमच्या पण चरणाशी नतमस्तक. बाकी काय ना, असं भारी वाटतं ते. सुरुवातीला या ठिकाणी माझी गुरु माऊली बुवा या ठिकाणी, विनोद चव्हाण बुवा या ठिकाणी, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. बरोबर, त्यांच्या पण चरणाशी नतमस्तक होऊन थोडंसं गाजावलेलो असो मी आज पहिलोच, कारण गुरु माऊली समोर बसल्यानंतर ज्याका त्याका माहीत असायचं बसल्यानंतर काय होतं, त्यामुळे जरा सांभाळून घ्यावा, बाकी काही नाही. बाकी काय, बुवा म्हटल्यानंतर एक जबरदस्त माणूस असा, हसरो चेहरो. खरोखर बुवा तुम्हाला पण शुभेच्छा बारीसाठी. सुरुवात भजनाची पहिली सुरुवात भजन या स्वरूपात करूया. बाकी 100% तुम्ही पेटावतलात, काय त्याच्यात वाद नाही, पण सुरुवातीक भजन व्हाया, नंतर बाकीचा. पहिला भजन करूया, नंतर बघूया काय ता. या कार्यक्रमाचं नियोजन आमच्या नितीन पवार साहेबांनी केलं आहे. खरोखर त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहे. खरोखर बुवा, ह्या कलियुग चालू असा, सतयुग गेला, त्रेतायुग गेला, द्रोपायुग गेला, चालू असा ता कलियुग चालू असा बुवा. कारण सतयुगामध्ये बुवा ध्यानाने देव प्रसन्न व्हायचा, त्रेतायुगात यज्ञ करावे लागायचे, द्रोपायुगात पूजापाठ करावी लागायची आणि कलियुगात फक्त आणि फक्त देव या नामस्मरणाने, या भजनाने भेटतो बुवा. बरोबर? त्यामुळे भजनाची सुरुवात भजन या स्वरूपात बुवा करतो. कारण एकदा चिमणीने मधमाशीला विचारलं, चिमणीने मधमाशीला विचारलं, तू एवढ्या मेहनत करून जो मध बनवते तो मानव प्राणी एका झटक्यात घेऊन जाता, तुका वाईट वाटणार नाही का? तेव्हा त्या मधमाशीने बुवा काय उत्तर दिलं? मानव प्राणी मध घेऊन जाऊ शकतो, पण मध बनवण्याची कला घेऊन जाऊ शकत नाही. या जगात बुवा तुमची कोणीही नक्कल करू शकतो, पण तुमच्या टॅलेंटची नक्कल बुवा कोणी करू शकत नाही बुवा. ही वास्तविकता आहे बुवा, बरोबर ना? खरोखर या ठिकाणी आमचे अण्णा मारुती बुवा, खरोखर मी त्यांना गुरु समान मानतो, आमच्या गावाले जाते. खरोखर बुवा तुमच्या पण चरणाशी नतमस्तक आहे, फक्त आशीर्वाद ठेवा बाकी.
कारण बुवा डबल वारी म्हटल्यानंतर बुवा त्याला 12 रंग आले बुवा. निस्ता भजन करूक पण काय उपयोगाचा नाही, काहीतरी बोला बुवा, बरोबर ना? कारण हौशे नवशे गवशे प्रत्येक प्रकारची लोक आलेली आहेत. कोणाक भजन आवडता, कोणाक बतावणी आवडता, कोणाक पिक्चरची गाणी, जोक्स. पण काय काय माणसं अशी पण असतात बुवा, बिचाऱ्यांका कायच आवडणार नाही, त्यांका घराकडे वस्तीच नाही, बिचारे काय करतले, अशी बुवा परिस्थिती आता. पण या ठिकाणी महिला वर्ग पण या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खरोखर लाडकी बहीण चालू झालेली आता. आता 2100 रुपये सरकारने केलेले असत, काय टेन्शन घ्यायचं नाही ना बुवा, बरोबर ना भाऊ? माणूस हा गौरव पांचाळ या ठिकाणी उपस्थित आहे, जोरदार टाळ्या वाजवा. या चिन्मय माधवसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे काय नाव काय भाऊ? अनिकेत पारकर. अनिकेत पारकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस माझ्या चिन्मय आणि गौरवसाठी आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. म प ध ध ध ध नि प म प नि प म प ग म रे सा रे सा नि सा ध रे सा. आ, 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 आ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.